विकसित भारत संकल्पपत्र अभियानाअंतर्गत जनतेने मोठ्या प्रमाणात सूचना द्याव्यात राणाजगजितसिंह पाटील. भारतीय जनता पार्टीच्या वतीने विकसित भारतासाठी संकल्पपत्र अभियान राबवण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यात शाश्वत पाणी, नैसर्गिक वारसा व मोठ्या प्रमाणात उद्योग या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. भाजप म्हणून राज्याच्या व देशाच्या विकासासाठी एकशे आठ मुद्दे काढले आहेत, पण यामध्ये जनतेकडून अजून मुद्दे घेण्यात येणार आहेत. जनता विकसित भारत संकल्पपत्र अभियानाअंतर्गत स्वतःच्या मनातील सूचना लेखी बॉक्समध्ये टाकून किंवा ऑनलाईन पद्धतीने देऊ शकते. जिल्ह्यातून साठ हजाराच्या वर सूचना पाठवण्याचा मानस, सूचनांचे वर्गीकरण करून काम करणे, शक्य असलेल्या सूचनांचे वचनपत्र लोकसभा, विधानसभा व स्थानिक निवडणुकीत देऊन ते पूर्ण करण्याचा प्रयत्न पक्ष करणार आहे.
आणि गतिमान विकासासाठी गेले दहा वर्ष प्रचंड असं नियोजनबद्ध काम केलेलं आहे आणि आता पुढच्या पंचवीस वर्षामध्ये विकसित भारत ही संकल्पना त्यांनी संकल्प संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. या संकल्पनेच्या पूर्तीसाठी स्वाभाविकच आहे की त्यांची अपेक्षा आहे की आपल्या देशातले जे आम नागरिक आहेत त्यांनी देखील त्यांच्या ज्या काही आकांक्षा आहेत, त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या व्यक्त कराव्या. जनरल इलेक्शन म्हणजे आपलं लोकसभेची जी निवडणूक आहे हे एक अतिशय महत्त्वाचं माध्यम राहतं. मतदानाच्या माध्यमातनं जनता जी आहे ती येणारे पाच वर्ष कोणी आपल्या देशाचा गाडा हाकावा हे ठरवतात आणि फक्त मतदानापुरतंच हे स्वातंत्र्य मर्यादित न ठेवता जनतेचा साधारण विचार काय आहे, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा काय आहेत, भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रामध्ये आम नागरिक ज्या सूचना देतात त्याचा अंतर्भाव व्हावा या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्र दोन हजार चोवीस हे अभियान हाती घेतलेलं आहे. आपल्या देशामध्ये एक लाख नागरिकांपर्यंत जाऊन त्या एक सॉरी माफ करा एक कोटी नागरिकांपर्यंत जाऊन त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना घेण्याच्या बाबतीमध्ये संकल्प केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा स्तरावर देशभर हे अभियान जे आहे ते राबवलं जाणार आहे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये या अभियानाची सुरुवात आपण करतोय.
इथे उपस्थित असलेले जे भारतीय जनता पार्टीचे नेतेगण आहेत ते त्यांचा एक एक संकल्प जे आहे ते आवर्जून आपल्यासमोर मांडतील आणि मग त्याच्यानंतर माझे इतर काही मुद्दे आहेत ते मी आपल्याला सांगेन.